जय श्रीराम भक्तांनो, जय Shri गुरुदेव दत्त, जय श्री स्वामी समर्थ. आपण रोजचं आयुष्य जगताना नकळत मनाने, वाणीने किंवा शरीराने काही ना काही चुका करतोच. एखादं वाईट बोलणं, एखादं चुकीचं कृत्य किंवा मनात आलेले नकारात्मक विचार, हे सगळं पापाच्या स्वरूपात जमा होतं आणि त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर नकळत होतो. साधू संत, ज्ञानी लोक देखील म्हणतात, माणूस आहे तोवर अपराध होणारच. पण त्यातून मुक्त होण्याचा एक विलक्षण आणि सोपा उपाय आज मी तुम्हाला सांगते. हा उपाय भगवान श्रीरामांच्या पवित्र भूमीशी जोडलेला आहे. तुम्ही ऐकलंच असेल, रामेश्वरम मंदिर तमिळनाडूमध्ये आहे. त्याच्यापासून अवघ्या 18 किलोमीटरवर एक पवित्र तीर्थ आहे, धनुष्यकोटी. भक्तांनो, हेच ते स्थान आहे जिथून प्रभू श्रीरामांनी समुद्रावर रामसेतू बांधायला सुरुवात केली होती. म्हणून या भूमीला अपार पवित्रत्व लाभलं आहे. शास्त्रात असं सांगितलं आहे की या तीर्थाचं स्मरण केल्याने आयुष्यभरात नकळत झालेली पापं नष्ट होतात. आता प्रश्न पडेल, हे आपल्याला कसं करायचंय? फार सोपं आहे. रोज रात्री झोपण्याआधी किंवा सायंकाळी प्रार्थना करताना 3 वेळा मनापासून या तीर्थाचं नाव घ्या. धनुष्यकोटी, धनुष्यकोटी, धनुष्यकोटी. विश्वास ठेवा, दिवसभर नकळत झालेले सगळे अपराध क्षणात नष्ट होतात. मनाला एक वेगळी शांतता लाभते आणि झोप पण प्रसन्न लागते. भक्तांनो, लक्षात ठेवा, या नावाचा जप करून आपण जाणीवपूर्वक पाप करायचं नाही. हे फक्त नकळत झालेल्या चुका दूर करण्यासाठी आहे. जो मनापासून श्रद्धेने या नामाचं स्मरण करतो त्याचं जीवन नक्कीच पवित्र होतं आणि प्रभू श्रीरामांची कृपा त्याच्यावर सदैव राहते. म्हणूनच आजपासून हा छोटासा उपाय करून बघा. धनुष्यकोटी या तीर्थाचं नाव 3दा घ्या आणि मन, वाणी, कृती स्वच्छ करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रपरिवार, नातेवाईकांना शेअर करा. जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ, जय Shri.